नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा सोनगीर पाडा ते धरती आबा बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त प्राथमिक मुख्याध्यापक श्री जामतीलाल पवार व प्राचार्य श्री मनोज मराठी यांच्या मार्गदर्शनाखाली वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, ग्रंथ प्रदर्शन, आदिवासी नृत्य स्पर्धा, रानभाज्या उत्सव, आदिवासी क्रांतिकारकांचा परिचय व पोस्टर प्रदर्शन, आदिवासी क्रांतिकारकांच्या जीवनावर व्याख्यानमाला, आदिवासी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान, आदिवासी क्रांतिकारकांच्या जीवनावर आधारित बालनाट्य, पोवाडे, गायन व सामूहिक नृत्य स्पर्धा असे विविध उपक्रम राबविण्यात आले. सर्व उपक्रमांची सांगता प्रभात फेरी व प्रभात दिंडीने करण्यात आली. शाळेतील कर्मचारी राजू पाटील, नरेश पाटील, राहुल राणा, सुनील पाटील, विजया तवर, सुनीता गांगुर्डे, सपना देसले, रजनीकांत गांगुर्डे, महेंद्र चौधरी, भारती वळवी, भरतसिंग राजपूत, विजय पाटील, नरेंद्रसिंग राऊळ, प्रशांत सोनवणे, केवल राठोड, विठ्ठल काळे, सचिन बोरसे, रश्मी साळुंके, विशाल सोनार, मंगला वळवी या सर्व कर्मचाऱ्यांनी नेमून दिल्याप्रमाणे उपक्रमांचे यशस्वी आयोजन केले. प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल काळे यांनी सर्व उपक्रमांसाठी सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख म्हणून यशस्वीरित्या काम पाहिलं.